आ, हो ते करडिले साहेबांची खूप दुःखद अशी घटना झाली प्रत्येकांना बळ देणं गोरगरिबांचे प्रश्न असले ज्याच्यात स्वतःहून त्यांनी लक्ष घालणं खूप चांगल्या प्रकारचं खरंच त्यांचं काम होतं राजकारणाच्या पलीकडं या जर माणूस म्हणला ना खरंच करडिले साहेबांचं आम्हालाही काही अनुभव येतो आंदोलनाच्या संदर्भातले असोत गोरगरिबांच्या काही समस्या असोत त्याच्याही तातडीनं ते लगेच भाग घ्यायचं खरंच चांगला माणूस मात्र आमच्यातून ती गेली ते दुःख आहे म्हणून मी आज त्यांच्या भैयाला त्यांना भेटून सगळ्यांना आता भेटून सात शेतकरी आंदोलन सुरू आहे त्यामध्ये आपण सहभागी झालेलो होतात मात्र आज दादांनी बारामती येथे एका सभेमध्ये सांगताना किती दिवस फुकट घेता असं म्हटलंय शेतकऱ्यांना हो मला ते आता कळालंय गाडीत होतं मी त्याच वेळेस पण मी त्या ते पूर्ण ऐकलं नाही काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय नाही तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या, या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावा म्हणून आणि तुम्ही जर इतकं हिनून आणि अफवनास्पद शेतकऱ्यांना बोल बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात किती दिवस खाता आहेत तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर आरवाचचे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे त्या हे काय होतं आपल्याला इथे मग दयामाया शेतकऱ्याला आपण जातो विसरू आणि मग पुन्हा ही आपल्या काळजात बाणा मग हे किती दिवस चालून रे बाबा शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकार मधला माणूस बोल सरकार बोल ते सरकारचे लोक पाडून टाकायचे म्हणजे शेतकऱ्यांचं एक उलय तयार होईल एक प्रतिष्ठा तयार होईल हे बघा मायबाप शेतकऱ्यांना आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी सरकार आपल्याला हिणवणारे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्यानं कोणाची लागायचं जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात ना शेतकऱ्यांच्या पायावर लोळ घेते नाही ते करावंच लागणारे फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत अपमान करणार आहेत आहेत शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाहीत म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे माझं एक शेवटचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्या त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगवू शकत नाहीये आपली लढाई आपण हातात घ्या मायावर विश्वास ठेवू नका आणि नका काहीही खरं नाही यांचं बच्चू हे आंदोलनाचं नेतृत्व केलं मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं असवी राणा ते मला माहित नाही मला त्याच्यात पडायची गरज नाही परंतु एक गोष्ट खरी शेतकऱ्यांना सरकारने फसवलं तुम्ही मदत कधी देणार जून नागपूरचं आंदोलन म्हणत नाही आंदोलक म्हणत नाही नेतृत्व करणारे म्हणत नाही मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला पद्धतशीर फसवलं आता माझा आत्ता दुखतय सांगतो मला आत्ता डाव खाण्यात न्यावा लागेल सहा महिन्यांनी जगन कर तसं शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आज त्याचं रान होऊन गेलं पीक होऊन गेलं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता देव गेला दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाच्या दोन घास सोयाबीन विकून कापूस शिकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो कपडे घेणार होतो सगळं वाहून गेलं आता मदतीची गरज आहे पडून साहेब तुमच्या बोलबच्चन तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरला शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय आता कर्जमुक्तीची गरज आहे आत्ता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट आत्ता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे म्हणजे तीन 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 वर्षा जरा खडलेली त्यांच्या ती माघारी येतील तुम्ही ते सगळं सोडून दिलं सहा महिन्याने करू आणि एक वर्षाने करू एक वर्षानं काय करायचं आणि त्या कारण काय राणींच काय खरंय मी तर म्हणतो ती समिती भमितीनं ती पहिले रद्द करा समिती माहीत आहेत की बघितले आ, दोन वर्षात इतक्या समिती आल्या कुंकड गेले नुसते वाची त्याच ते वाच खुर्च्या मोठ्या बा त्यांच्या बसलेल्या पण त्यांनी का वाचिल नाही हे सगळं खोटं आहे कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने हो फसवलं मात्र दुसरीकडे पक्षीकडू आता विजय सभा घेत आहेत आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतोय त्याकडे कसं बघता मी ना बोललो बच्चू ओम बद्दल हा शेट्टे साहेबाबद्दल ना तोपकर साहेबाबद्दल ना तर त्यांच्यात कोण कोण आहेत आणखी त्यांच्याबद्दल काय नवले साहेब यांच्याबद्दल बी बोललो मी काय सांगतोय शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस शिनवलाय हीच आधार ही द्यायची आम्हाला गरज होती दिला नाही करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी ते लढले कोणी पुनी ना कुणीतरी पुढे येऊन लढतय ना तरी आपल्या आपल्यात कोरट होता त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या ही सगळ्यात मोठा मंत्र तीस जूनचं च अल्टिमेटम तुम्हाला मान्य आहे का आणि समजा इतकंही असेल तर तुम्ही काही वेगळा लढा उभारणे आता काय पंचायत होईल आता तुम्हाला सांगतो मी आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे सोशल मीडियावर गुळगुळ करणारी ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही म्हणजे ती अर्धे फोडणार आमच्या इकडं म्हणजे पसरून देणार त्याला नेरेटिव्ह शेट करायला गैरसमज पसरायला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही तुमच्या तुमच्यासुद्धा इचकून देऊ शकतो ते असं माणूस हो ना अर्धी इचकून दिली ते पण मेले निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं रिअली मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो प्रामाणिकपणान बोलतो पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती यांना जमतच नाही आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही मुद्दाम राजकारण करायचं पुढं आणून टाकणार राजकारणा त्यांना एवढं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही असं बातम्या पसरणार म्हणजे कुणाचं बच्चे भाऊचं त्यांचं त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचं काय कर असा सुद्धा डाव होऊ शकतो पण जर शेतकरी म्हणले पट्टे उतार मग ना पळोत करतो यांना कसं काय ठेप्याला येत नाही ते होऊ शकत असं ही मला शंका आहे ते करू शकत पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही दुसरी गोष्ट डॉक्टर आत्महत्या बीड जिल्ह्या ते डॉक्टर डॉक्टर आता या प्रकरणाकडे कसं त्या लेकराला न्याय द्यायचं सोडून ना हे राजकारणी लोकांच्या आळ्या ओळवळ लो करत्या लय कंड आणला हे तिसरीकडेच नेणार यांचे जुने हेवे दावे त्या लेकराच्या आडून काढणार आता याला टार्गेट करणार त्याला टार्गेट करणार तिने काय म्हणलंय कोण अधिकारी आहेत काय त्यांना फाशी होणार का त्यांना सगळं त्यांचं काय म्हणूयात आपण चार्जशीट व्यवस्थित होणार का त्याच्यात या मागितले नियुक्त करणार का ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देणार आमक्याला डांबून ठेवलं डांबून आणलं त्याचे पैसेच बुडिले त्याला काय उचलून अरे लेखीच काय झालं बघ ना आधी आमच्या परळीवाल्याचं नाद लागला लगेच ताईचं दिलं सोडून त्या लेखीच तिसरीकडे सुरू केलं राजकारणाकडे म्हणजे विषय भरकटायचा त्या लेखीचा न्याय अंधारात राहू नये राजकारण्याने खबरदारी घ्या हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव